होळीच्या दिवशी घरी आणा या पाच वस्तू, चहूबाजूने होईल धनवर्षा. hindu dharma त होळीचे विशेष महत्त्व सांगितले आहे. होळीच्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि चेटूक केले जातात हे तुम्ही पाहिलेच असेल. जर तुम्हाला कौटुंबिक किंवा आर्थिक जीवनात कोणतीही समस्या येत असेल तर या दिवशी केलेले उपाय खूप प्रभावी ठरू शकतात. यंदा होलिका दहन तेरा मार्चला होणार असून रंगांची होळी चौदा मार्चला खेळली जाणार आहे. आज आम्ही तुम्हाला अशाच पाच अद्भुत गोष्टीबद्दल सांगणार आहोत ज्या होळीच्या दिवशी घरी आणल्याने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. धातूचे कासव. कासव हे vastu shastra त शुभाचे प्रतीक मानले जाते. होळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही पाच धातूची बनवलेली कासव घरी आणू शकता. या कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र असावे. ज्या घरामध्ये धातूचे कासव उत्तर दिशेला तोंड करून ठेवले जाते तेथे पैशाची कमतरता नसते. कासव पाणी असलेल्या भांड्यात बसवावे. पिरॅमिड. वास्तुशास्त्रानुसार पिरॅमिडमध्ये पैसा आकर्षित करण्याची अद्भुत क्षमता असते. ज्या घरात किंवा ऑफिसमध्ये पिरॅमिड असेल तिथे अपार संपत्ती मिळण्याचा मार्ग आपोआपच मोकळा होतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपली जुनी मंदिरे जी द्राविड शैलीत बांधलेली आहेत. त्याचे बाह्य स्वरूप पिरॅमिडच्या आकाराचे आहे आणि अशी अनेक मंदिरे जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहेत. आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानाचे तोरण. होळीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासाठी तोरण नक्की आणा. घराच्या मुख्य दरवाजासाठी आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानाचे तोरण आणू शकता. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी हे तोरण लावणे शुभ असते. मुख्य दारावर आंबा किंवा अशोकाच्या पानांना नमस्कार केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोखते असे म्हटले जाते. बांबू प्लांट. होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या ड्रॉइंग रूम किंवा हॉलसाठी बांबूचे रोप आणले तर ते खूप शुभ होईल, पण त्यात सात किंवा अकरा काट्या असाव्यात हे लक्षात ठेवा. बांबू वनस्पती खूप भाग्यवान मानले जाते. ज्या घरात ही वनस्पती राहते तेथे लक्ष्मीची कृपा सदैव वर्षाव होत असते. बांबूचे रोपही घरात दीर्घायुष्यासाठी ठेवले जाते. वास्तुदेवाचे चित्र. जर तुमच्या घरात वास्तुदोषाशी संबंधित समस्या असेल तर घरात वास्तुदेवाचे चित्र जरूर लावा. तुम्ही त्याचे चित्र घराच्या कोणत्याही भागात लावू शकता. घरामध्ये वास्तुदेवतेच्या उपस्थितीने सर्व वास्तुदोष आपोआप दूर होतात.